नमस्कार सर.
नमस्कार.
विद्यापीठाची मिळणारी डॉक्टरेट आणि ऑनररी डॉक्टरेट मिळते यामध्ये फरक काय आहे?
हे बघा की पदव्यांचा नवा धंदा झाला आहे, बनावट डॉक्टरेटचा बाजार झालेला आहे. त्याच्यामध्ये माझा एक अनुभव सांगतो की कोल्हापूर जिल्ह्यातील एक खासदार, त्यांची वृत्तपत्रामध्ये जाहिरातीच्या दरात बातमी छापून आली.
बर.
ती बातमी अशी होती की खासदार अमक्या अमक्या यांना परदेशातील या विद्यापीठाची डॉक्टरेट मिळाली म्हणून. तर त्या विद्यापीठाचं नाव घेतल्यानंतर माझ्यामध्ये पत्रकार जागा झाला आणि मी काय केलं, मी त्या विद्यापीठाला मेल केला त्याचा ॲड्रेस काढून आणि त्यांना दिलं की मला तुमच्या विद्यापीठाची डॉक्टरेट करायची आहे, तर त्याला गाईड कोण, त्याची थिसीस पद्धत काय आहे, किती वर्षामध्ये ते मिळते आणि तुमचे रेग्युलर फीज किती आहेत, काय आहेत, हे सगळं विचारलं. त्यानंतर मला जो मेलचं उत्तर आलं त्याच्यामध्ये असं होतं की तुम्हाला PhD हवी आहे ना, ऑनररी डॉक्टरेट हवी आहे ना, तर त्याचे इतके इतके डॉलर्स तुम्ही या अकाउंटवर पाठवून द्या आणि तुम्हाला ती काही दिवसात घरपोच तुम्हाला डॉक्टरेट पाठवली जाईल. मी थक्कच झालो आणि मी काय केलं, मी म्हणलं ठीक आहे, याचा पाठपुरावा करूया. खासदारच्या घरी फोन केला, खासदार नव्हते, त्यांचा PA होता.
बर.
त्या PAला विचारलं, मला माझी PhD आहे शिवाजी विद्यापीठाची, मी त्याला बोललोच नाही. त्याला म्हटलं की तुमच्या साहेबांना या विद्यापीठाची PhD मिळाली ना डॉक्टरेट, तर तो म्हणाला हो मिळाली. मी म्हणलं मी त्या विद्यापीठाला कॉन्टॅक्ट केलं, त्यांनी मला इतके डॉलर द्यायला सांगितले, तुम्ही किती डॉलर दिलेत हे मला जरा माहिती म्हणून पाहिजे होतं. त्यावर फोन असा कट झाला.
बंद केलं.
कट झाल्यानंतर परत काय मला त्यांचा फोन आला नाही, काही आला नाही. आणि यावेळी माझ्या असं लक्षात आलं की या बनावट डिग्र्यांचं पेव फुटलेलं आहे, त्याचा बाजार लोक मांडलेला आहे. अनेक इन्स्टिट्यूशन अशा आहेत की ज्याच्यामध्ये हा बाजार मांडला जातो.
म्हणजे या भारतात सुद्धा आहेत.
भारतात आहेत, परदेशात आहेत, सगळीकडेच आहेत. मग त्या ह्याच्यामध्ये आता तुम्ही पुढं काय करायचं, तर माझ्या मनामध्ये असं आलं की यावर आपण काहीतरी लिहिलं पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये मी असं लिहिलं की या ह्याच्यामध्ये किती ठिकाणी या अशा बोगस डिग्र्याची चलती आहे. तर त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तर मी बघितलं की डॉक्टर लावण्याची एक चढाओढ झालेली आहे. मग त्याच्यामध्ये राजकीय पुढारी आहेत, पत्रकार आहेत, स्वयंघोषित समाजसेवक आहेत आणि अशा केवळ पैसे भरून डॉक्टर होता येते हा एक चुकीचा संकेत समाजामध्ये पसरलेला आहे. तर ज्ञानाच्या शुद्ध आणि पवित्र गंगेमध्ये ही बनावट गटारे मिसळ चालली आहेत, मग ज्ञानगंगा शुद्ध कशी राहील? तर बनावट डॉक्टर घेणाऱ्या देशी परदेशी ज्या संस्था आहेत आणि त्यांचे दर आहेत हे मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो की डिग्री मिल्स या जगभरात मोठा साखळी व्यवसाय आहे. यामध्ये खालील संस्थांची नावे वारंवार पुढे येतात. ही नावे माहिती व जनजागृतीसाठी आपण देत आहोत. या संस्था संशयास्पद मानल्या जातात. परदेशातील डिग्री मिल्स कुठल्या आहेत? कॉमनवेल्थ युनिव्हर्सिटी बेल्जी UK, डॉक्टरेटचा दर आहे $2000 ते $7000. कोणताही कोर्स किंवा थिसिसची आवश्यकता नाही. नंतर Knighthood Order of Saint John of Jerusalem, Malta, Ghana आणि ब्रँचेस आहेत त्यांच्या अनेक ठिकाणी शाखा आहेत जगभर.
जगभर.
डॉक्टरेट ऑनररी टायटलसाठी $3000 पर्यंत खर्च येतो. कॅलिफोर्निया पब्लिक युनिव्हर्सिटी USA डॉक्टरेटचा दर आहे $1,500 ते $3000. नंतर ऑनलाईन फॉर्म व पैसे भरून मिळणारी degree University of Sedona USA spiritual PhD आहे. खर्च $1000 ते $3000. ऑनलाईन आध्यात्मिक डॉक्टरेट अध्यात्म, मंत्रतंत्र, होलिस्टिक हेल्थ अशा क्षेत्रात भारतातीलही काही संशयास्पद संस्था आहेत. त्यामध्ये the Open International University for Complementary Medicines Sri Lanka आहे, भारतातील त्याच्या शाखा आहेत. डॉक्टरेट ऑनररी PhD 50,000 रुपये ते 2 lakh. Indian Virtual University for Peace and Education Bengaluru डॉक्टरेटचा दर आहे 30,000 ते 1.5 लाख रुपये. National Virtual University for Peace and Education Delhi आणि कर्नाटकात शाखा आहेत, त्याचा खर्च आहे 50,000 पासून पुढे. थोडक्यात काय, या सगळ्या प्रकारामुळे खरी खुरी मेहनतीने मिळवलेली डॉक्टरेट पदवीची किंमत कमी होत आहे. ज्ञान, संशोधन, सामाजिक बांधिलकीचे प्रतीक असलेली डॉक्टर ही उपाधी पैसे भरून विकत घेणाऱ्यांच्या हातात पडल्याने शिक्षण संस्थेची प्रतिमा धुळीस मिळत आहे. समाजाने विद्यापीठाने एकत्र येऊन या बनावट विद्येच्या बाजाराला आळा घालण्यासाठी ठोस पावले उचलायला हवीत. आता तुम्ही मला असं विचाराल की ऑनररी डॉक्टर घेतलेली व्यक्ती नावासमोर डॉक्टर लावू शकते का नाही?
हां, होय.
UGCचे काय निर्णय आहेत, निर्देश काय आदेश आहे, हे महत्वाचा मुद्दा आहे.
सरकारी आदेश काय आहेत? हां, सरकार बरोबर.
तर त्याच्यामध्ये ऑनररी डॉक्टरेट किंवा literature, doctor of literature delete किंवा इतर सन्माननीय पदव्यांचा वापर करण्यासंबंधी काही महत्वाचे कायदेशीर व नैतिक पैलू आहेत. विशेषतः त्या पदव्या शैक्षणिक मेहनतीशिवाय केवळ मानद ऑनररी स्वरूपात दिलेल्या असतील तर ऑनररी डॉक्टरेट पदवी म्हणजे काय, ही अकॅडमिक डिग्री नसते, तर केवळ सन्मानासाठी दिलेली एक उपाधी असते.
हम्म. हम्म.
ती डिग्री नाहीत लावत.
म्हणजे ती ती कायम लावू शकत नाही आपण.
विद्यापीठे ही पदवी समाजसेवक, कलाकार, संशोधक किंवा राजकीय व्यक्तींना त्यांच्या कार्याबद्दल प्रतिकात्मक सन्मान म्हणून देतात. ही पदवी संशोधन, अभ्यासक्रम किंवा थिसिस पूर्ण केल्यानंतर मिळणाऱ्या अर्न डिग्रीजच्या तोडीची नाही, मिळवलेल्या कष्टाने मिळवलेल्या डिग्रीच्या तोडीची नाही. यापुढे डॉक्टर लावण्याचा अधिकार कायदा काय म्हणतो याबाबत आपण बघूया.
हम्म.
तर भारतात काय स्थिती आहे, UGC university grant कमिशनने स्पष्ट निर्देश दिलेले आहेत, ते आपण नीट ऐका. Honorary degrees awarded without fulfilling academic requirement do not entitle the recipient to use the title doctor before the name. हे स्पष्ट असं म्हटलंय की तुमच्या कष्टाशिवाय, ज्ञानाच्या कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय जी तुम्हाला प्रतिकात्मक उपाधी दिलेली आहे तिचा वापर नावाच्या अगोदर डॉक्टर म्हणून लावायचा नाही. तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघाल, कोण शाहीर, कोण पत्रकार, कोण कारखान्याचा चेअरमन, अशांना सुद्धा ह्या ज्या वाटलेल्या आहेत सन्माननीय डिग्र्या, ते लोक सरळ आपल्या नावाच्या पुढं डॉक्टर म्हणून लावतात. म्हणजे ऑनररी डॉक्टरेट घेतलेली व्यक्ती नावासमोर डॉक्टर लावू शकत नाही. जर ती पदवी केवळ सन्मान म्हणून दिली गेली असेल आणि त्यामागे कोणताही शैक्षणिक अभ्यास नसेल तर विदेशी विद्यापीठांनी दिलेल्या पदव्याबाबत काय?
हम्म.
जर ती संस्था UGC, AIU, Association of Indian Universities किंवा नॅक प्रमाणित नसेल आणि ती भारतात मान्यताप्राप्त विद्यापीठ नसेल तर अशा पदवीचा कसल्याही अधिकृत वापरास कायदेशीर मान्यता नाही. त्यांनी कुठल्याच ठिकाणी ती वापरायची नाही, परदेशातून पैसे घेतले.
वापरायची नाही.
आता तुम्ही म्हणाल की न्यायालयीन सर दृष्टिकोन काय आहे, म्हणजे आपण कायदेशीर बघितला, शैक्षणिक बघितला, कोर्टाचे काय निर्देश आहेत, तर भारतीय न्यायालयाने या संदर्भात वेळोवेळी स्पष्टीकरण दिले आहे.
हम्म. कोर्टाचे निर्देश काय असणार?
दिल्ली उच्च न्यायालय, दिल्ली हायकोर्टने एका प्रकरणात नमूद केलं होतं की use of doctor prefix based solely on honorary degrees can mislead the public and is unethical if not illegal. त्यामुळे डॉक्टर लावल्यास फसवणूक, दिशाभूल किंवा समाजात चुकीचा प्रभाव टाकल्याचा आरोप होऊ शकतो.
आता UGC कडून सतर्कता काय दिलेली आहे की UGC दरवर्षी फेक युनिव्हर्सिटीची यादी जाहीर करत असते. ज्या संस्था ऑनररी पदव्यांचा बाजार मांडतात त्यांच्यावर कारवाईचा इशारा देण्यात येतो. UGC fake universities list जे आहे ते www.ugc.ac.in या वेबसाईटवर तुम्हाला मिळते. आता त्याचा वैध वापर काय असू शकतो? जर कोणालाही ऑनररी डॉक्टरेट मिळाले असेल तर त्याचा वापर प्रस्तावनेत, जीवनचरित्रात किंवा प्रसंगानुरूप उल्लेख यासाठी करता येतो, पण नावापुढे डॉक्टर असा स्थायी वापर त्यांना करता येत नाही. विशेषतः व्यावसायिक दस्तऐवज, व्हिजिटिंग कार्ड्स किंवा जाहिरात माध्यमात त्याचा वापर करता येत नाही. निष्कर्ष, ऑनररी डॉक्टर मिळालेल्यांनी डॉक्टर अशी उपाधी वापरणे कायदेशीररित्या, नैतिकदृष्ट्या चुकीचे आहे, जर ती शैक्षणिक पात्रता म्हणून मिळालेली नसेल तर. बनावट विद्यापीठाच्या अशा टायटल्सवर न्यायालयीन आव्हान दिले गेले आहे. UGC व शिक्षण मंत्रालय अशा संस्थांवर वेळोवेळी कारवाई करत असते. मला वाटतं की शिवाजी विद्यापीठाने सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यातील, सांगली जिल्ह्यातील त्यांच्या कार्यक्षेत्रातील अशा सन्माननीय डिग्र्या वापरणाऱ्यांना पत्र पाठवून कळवावे की तुम्ही नावाच्या अगोदर डॉक्टर लावू शकत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.